नमस्कार मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे ह्या योजनेचे फॉर्म भरले आहेत, फॉर्म भरल्यानंतर तुमच्या फॉर्मचं काही स्टेटस तुम्हाला दिसत असेल. कोणाला इन पेंडिंग टू सबमिटेड असं दिसत आहे, कोणाला SMS verification pending असं दिसत आहे, कोणाला इन रिव्ह्यू असं दिसत आहे, कोणाला अप्रूव्ड असं दिसत आहे. तर याचा अर्थ काय हे जाणून घेऊया ह्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इन पेंडिंग टू सबमिटेड जर तुमच्या फॉर्मवर असं येत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचा फॉर्म हा समोर ऑफिसर्सकडे, म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे ऑफिसर्स अपॉइंट केलेले आहेत त्यांच्याकडे गेलेला नाही. तुमचा फॉर्म आणखी त्यांच्याकडे गेलेला नसून तो आणखी वेटिंगमध्येच आहे, याचा अर्थ असा आहे. दुसरा बघूया मित्रांनो, दुसरा आहे SMS verification pending. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की तुम्ही दिलेला फोन नंबर कदाचित चुकीचा असेल किंवा तुमचं OTP verification राहिलेलं आहे. हे दोनच कारणं असू शकतात मित्रांनो. तुम्ही दिलेला नंबर हा चुकीचा असेल किंवा तुमचं OTP verification pending असेल तर टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. काही दिवसांनी तुमचं OTP verification पूर्ण झाल्यानंतर तुमचा फॉर्म देखील पुढं जाईल, म्हणजेच अप्रूव्ड होईल. तिसरं बघूया मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू असं जर येत असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण तुमचा फॉर्म हा अपॉइंट केलेल्या ऑफिसर्सकडे गेलेला असून सध्या त्या फॉर्मची पडताळणी सुरू आहे, याचा अर्थ असा होतो. तर इन रिव्ह्यू ज्यांना येत असेल त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण हा फॉर्म पडताळणी चालू असून हा लवकरच अप्रूव्ड होईल. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ड असं लिहून येत असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण अप्रूव्ड झालं म्हणजे तुमचा कुठलाही तुमच्या फॉर्मला प्रॉब्लेम नसून लवकरच तुमच्या अकाउंटला हे पैसे येतील. 19 तारीख दिलेली आहे शासनाने, तर या तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येतील याचा असा अर्थ आहे. तर मित्रांनो, पुन्हा कोणाकोणाला असे स्क्रीन दिसत आहे की त्यामध्ये लिहिलेलं आहे की this survey rejected, you can update details and reapply. म्हणजे तुम्ही सबमिट केलेल्या फॉर्ममध्ये काहीतरी चूक आढळली आहे ऑफिसर्सला, त्यामुळे त्यांनी तुमचे फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत. तर यासाठी अनेक कारणे आहेत. तर व्ह्यू रिझनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल की नेमकी कारणं कोणती आहेत. तर यापैकी काही कारणे बघूया. नंबर 1 बघा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखपेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट अथवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जोडलेले नाही.
तर हे एका जणाचा हा फॉर्म आहे, त्यामध्ये त्यांनी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचा फॉर्म म्हणजे इन्कम सर्टिफिकेट जोडलेलंच नाही किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे हे जोडलेले नाही, यामुळे यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. दुसरं कारण आहे मित्रांनो, इथं बघू शकता आपण की आधार दोन्ही बाजूनं टाकावे फोटो, म्हणजेच जे तुमचं आधार कार्ड आहे या आधार कार्डचे त्यांनी दोन्ही बाजूने फोटो टाकलेले नाहीत, यामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. जर तुम्ही देखील अशी चूक जर केली असेल तर तुमचा फॉर्म देखील रिजेक्ट होईल किंवा झाला असेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेतले आहे की कोणत्या स्टेटसला काय तुमची पोझिशन आहे, तुमच्या फॉर्मची काय पोझिशन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुमचा काही अडचण आली असल्यास तुमचा फॉर्म कोणत्या पोझिशनला आहे याबद्दलची माहिती तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.